Welcome back to my channel. Good morning. इथे तुम्ही बघू शकताय माझी देवपूजा चालू आहे आत्ता आणि आज आहे श्रावणातला दुसरा सोमवार. तर सकाळी सकाळी म्हटलं अगोदर देवपूजा करून घेऊया. मुलांचा टिफिन वगैरे बनवून झालं की मग थोड्या वेळाने परत पूजा करूया म्हटलं, कारण सकाळच्या घाईघाईत होत नाही, तुम्हालाही माहिती आहे. तर एक साधारण 8:30 वाजता म्हटलं पूजा मांडूया बाकीची सगळी. तर इथं बघू शकता आता माझी देवपूजा चालू आहे. आजचा व्लॉग आपला छोटासाच असणार आहे, त्याच्यामुळे काही स्किप करायचा प्रश्न येतच नाही आहे आणि करूही नका. <laughs> अगदी शेवटपर्यंत पाहत राहा आणि कसा वाटते व्लॉग ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर करून घेते आता इथं मी देवपूजा पटपट, बाकीची कामंही सगळी आवरून घेते. आणि आजचा दुसरा सोमवार, तुम्हाला दुसऱ्या सोमवारच्याही खूप साऱ्या शुभेच्छा.
ओके, तो ये है आपके लिए सारी की सारी रिपोर्ट जिसमें लिखेगा आज
आणि इथं आता बघू शकताय माझी बाकीची सगळी कामं झालेली आहेत आणि आत्ता वाजलेत 8:30. तर म्हटलं चला तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे तर आता इथं मी पूजा मांडून घेते. आणि काय नाही म्हटलं छोटीशी रांगोळी काढूया आणि मग महादेवाला बेल वगैरे व्हायचं. तर बाहेर तर इथं कुठं मंदिरात जाता येत नाही, त्याच्यामुळे सोमवारची पूजा मी घरीच करते. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आणि इथं ओम नमः शिवाय असा जप करत मी महादेवाला दुधाचा अभिषेक घातला आणि मग बाकीची पूजा आता करून घ्यायला लागलेली. तर तुम्हाला मला विचारायचं होतं की तुम्हाला श्रावण महिना आवडतो का? म्हणजे मला तर खूप आवडतो बरं का. म्हणजे श्रावणात कसे एकामागून एक असे सण येत असतात आपले, नाही का. नागपंचमी झाली, लगेच सोमवार असतात आपले, परत बैलपोळा आला आणि हे सगळं झालं की त्याच्या पाठोपाठ लगेच गौरी गणपती येतात आणि एवढे दिवस फटाफट जातात की समजतच नाही. त्याच्यामुळे मला असं श्रावण आला ना एवढं भारी वाटतं ना की श्रावणातलं वातावरण पण खूप छान असतं ना, खूप भारी वाटतं. आणि मग काय आता सो तुम्हाला म्हटलं तसं सोमवार लगेच येतात फटाफट, तसा आजचा दुसरा सोमवार आणि इथं माझी पूजा चालू आहे, तुम्हालाही माहिती आहे. तर आज दुसरा श्रावण सोमवार असल्यामुळं आज तीळामुठ व्हायचे. तर तीळामुठ वाहताना म्हणायचं की शिवा शिवा महादेवा माझी मूठ देवा, ईश्वरा ठेवा आणि आम्हाला सगळ्यांना सुखी ठेवा, असं म्हणत 3 वेळा आपल्याला ही शिवामूठ व्हायचे. म्हणजे मी तर अशीच वाहते, तुम्ही कशी वाहता मला नक्की कमेंट करून सांगा. आणि शेवटी काय भक्ती मनात महत्त्वाची, बाकी काय कराय धरायच्या गोष्टी असतात, जे काय आहे ते मनापासून केलं की त्याचं फळ हे नेहमी मिळतंच आपल्याला. मग काय पूजापाठ असू दे नाहीतर काही कोणत्याही गोष्टी असू देत, हो की नाही. जसं म्हणजे मनातून इच्छा पाहिजे, बाकी दुसरं काही नको. <laughs>
विग्रहा ब्रह्मांडिका अभिषेकंटका नेत्री नेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी वाळा चतुर्भुज एक जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू कर्पूर गौरा, जय देव जय देव.
आणि इथं बघू शकताय तुम्ही, आत्तीनी आणि मी आरती करून घेतली. दोघीच आहे त्याच्यामुळे काय दोघींनीच केली आरती. आणि 8 वाजता तर स्कूलला गेलेत आणि आस्थाचे पप्पा आणि आजोबा तर बाहेर आहेत, तिकडे शेतात गेलेत पलीकड, आंब्याची आपली लागण चालू आहे ना त्याच्यामुळे. तर तुम्हाला त्याचाही ब्लॉग लवकरच पाहायला भेटेल. पण म्हटलं आज सोमवार आहे तर चला आजची पूजा आपण तुमच्यासोबत शेअर करूया. मागच्या सोमवारी काही ब्लॉग बनवलाच नव्हता कारण तेव्हा आम्ही जस्ट पुण्यावरून आलो होतो, त्याच्यामुळे ते राहून गेलं, आळस कंटाळा, पूजा वगैरे झाली पण ब्लॉग काही शूट केलाच नव्हता. तर म्हटलं आज करूया ब्लॉग शूट आणि तुमच्यासोबत शेअर करूया. आज दुसरा सोमवार आहे ना आणि खूप छान वाटतं मला, म्हणजे असं सकाळी सकाळी पूजा वगैरे आपला आवरून घेऊन कसा दिवस एकदम मस्त जातो, छान वाटतं सकाळी सकाळी. <laughs> वातावरण सगळीकडे प्रसन्न असतं. तर इथं आता आत्यानी आणि मी एकमेकांना पंचामृत दिलं. आता मामा आणि माझे आहो जेव्हा येतील तेव्हा त्यांना देईन. तर इथं तुम्हाला मी जवळून दाखवते बघा पूजा कशी झाली ती आपली. आणि इथं रांगोळी तर साधी सिंपल काढली होती, फक्त शिव असं <laughs> लिहिलं होतं. आणि हे बघा इथं दिसतंय ना तुम्हाला सगळं व्यवस्थित. आज तिळाची शिवामूठ होती त्याच्यामुळे आज तीळ वाहिले होते इथं. तर तुम्ही कशी केली पूजा मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉनला क्लिक करा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.